नमस्कार. हे बघा, आज आम्ही मटण आणलं नाही. आमच्या चुलत सासऱ्याचं बोकाड लांडग्यानं खाल्लं. एक आपुटच खाल्लं, ती काय गावलंच नाही. दुसऱ्या गावलं थोडंसं आपलं म्हणजे जीव गेलता. मग ते लांडग्या तोंडात आणलं माघारी. मग आम्ही म्हणजे त्यांनी कापलं पुरतं ते, परत त्याचं वाटही घातलं. मग आम्ही एक वाटा घेतला. आपल्या जवळच आहे तर लांडग्याला बाई पाऊस कुठं गेलाय काय गेलाय काय कळतंय का? कुशाल दोन एक खाल्लेलंच माहीत नाही त्यांना. आणि घरापासून कशी लय लांब होती ना, त्यामुळे तिथं माणसं पण नव्हती. दुसरं खायला आल्यावर मग दिसल्यावर मग त्यांनी पळापळी केली आणि मग ते गावलं. तर आता ह्याला मी हळद मीठ लावून घेतलंय.
आत काय टाकलाय मसाला?
आत नुसतं लसूण नाही, थोडंसं खोबरं टाकलंय. लसूण जास्त टाकलाय. आता ही मटण टाकायचं आणि हलवून वापलू द्यायचं.
काय लांडग्याच भ्याज आहे.
लय ब्या लांडगा पावसानं का भिजून आलोय. मकाची कणसं दिवसभर गोळा करतोय आम्ही. इकडल्या रानात होतो, ती लांडगा होता, ती तिकडल्या रानात आमच्या संग पण शरड होती आमची. आम्ही काही लक्ष दिलं नाही मका भरणे या नादात, पण नाही ती तिकडं नाही लांडगा आला. ती ही होती ती लय लांब होती, तिकडं मा रानाला लांडगा असते. तर त्यांनी कामाच्या नादात त्यांचं पण मकाच चालू आहे भरायचं. हे कामाच्या राड्यात त्यांनी बघितलीच नाही मागं आपल्या मागं काय हाय. ही शरडाकडे लक्ष दिलं आहे, ते बरोबर लांडग्यानं आज काम केलं. आम्ही पण लक्ष दिलं नाही आमच्या शरडाला, पण तेवढ्यात पाऊस बी आला. मग घरी आलो. घरी आलो तर बघतोय तर त्यांनी करडा चालू आहे त्यांचं कातडाई काढायला.
आता पाणी सुटीत चांगलं. काय काही बेकार परिस्थिती आहे लांडग्याचं.
टाकलंय शिजायला.
हां.
पण लांडग्यानं चांगलंच काम केलं बघा. एक आपूट करडून नेलं आणि एक आता घावलं तीच आपलं त्याचं त्यांनी घेतलं वाटत.
आमच्या व्याना सकाळ धरून आपण कंस काढतोय.
आणि अक्षरशः मला लय कणकणी आली आज.
निघती.
कारण 3-4 चांगलं 4-5 दिवस झालं रोज उठलं का सुटलं मकतच आहे, चालूच आहे. मका मोडायची, काढायची, तोडायची, भरायची कणसं. आज भरायची झाली झाली म्हणजे पाऊस थोडा थोडक्या वाचलो नाही, ते कणसच बाहेर निघत नव्हती. मग ते पाण्यातल्या रानातलीच कणसं सुकलेलं पूर्ण रान, आता डबल त्यात पाणी आलं, एवढा पाऊस झालाय.
पाऊस झाला.
ते आता निघतच नव्हती. जर तिथं जर अडकली असती ना कणसं तर निघतच नव्हती बाहेर. मग 15 दिवस अजून ऊन पडलं असतं तर मग 15 आठवड्याभरात निघली असती बाहेर, पण लगी लगी निघत नाही ती. ते रान पाजराचं रान आहे. लई लई म्हणजे लई.
कसं काय अचानकच पाऊस आला ग? दोन चार दिवस
काय माहित, 2-3 दिवस असं वातावरण वरण होतं, पण ऊन पडायचं, पाऊ हे होयाचं, ढग यायचं.
तेव्हा येईल वाटत होतं.
पण आज काय अचानकच ढग आलं, ते पाऊसच घेऊन आलं.
हम्म. बरोबर.
लयच पाऊस झाला. आता आम्ही कणसं सगळी एका जाग्याला गोळ्या मळ्यात जायची, घरी आणायला वाट नाही वड्यातनं, म्हणून आणलीच नाही ती. आता ती तिथंच करायची,
येतो म्हणलाय परवा दिवशी हलरवाला.
तिथंच करायची. मग तिथनं मग वर नेऊन वाळवून मग विकायची.
हलरवाला येते.
तर वरदा अजून आहेच, अजून बी आहे त्याचं काही. दिवसभर होत नाही मका,
हां.
दिवसभर होणार नाही मका. मला कणकणी आली आज, पावसात भिजले सगळे, डोकं ही माझं ओलगार झालंय.
कडक रस्सा करी बारक्यांना एक मिठात काढून ठेवून बाकीचं कडक रस्सा मारे आज.
कडक रसा रशान राहील का माझं दुखणं?
हम्म. हम्म? होय, 100%.
रशान राहील का? लय वेळा कणकणी आली अहो. 2-3 दिवस झालं उठलं का पटकन घरचं आवरून मळ्यात जे जायचं ते संध्याकाळी 6-6:30लाच घरी यायचं. मला लांब नाही पण जवळ आहे, पण लय हे होतंय. घसाही जाम झालाय. पावसा पाण्याचं जित्राबाला ध्यान राखायला लागतंय. काम काम म्हणून चालत नाही. आम्ही बी आज बिनघोरी मळ्यात काय येत नाही म्हणून बिनघोरी आपलं शर्ट सोडले, मग कंस गोळा करतोय सगळीच. शरडाकडे लक्ष दिलं नाही, येताना शरडाला हाक मारून बोलवून घेऊन आली.
बागात बिहाज आहे.
आमची तर इकडून बाग इकडून बाग सगळीकडून बाग हे, आणि मग कंस गोळा करतो. बागातनं कुठनं आलेलं ध्यानात राहतंय का? कुठनं येईल कुठनं नाही माहीत होतंय का आपल्याला? त्यामुळे चित्राबाला त्यांना, कारण एवढी लहानाची मोठी करायची, विकाय आलेली बोकडाच लांडग्यानं खाल्ली म्हणल्यावर त्यांना काय वाटलं असेल. माझी एक शिर्डी त्यावेळेस खाल्लेली तर मला इतकं बेकार, मी 2 दिवस जेवली नव्हती, इतकं बेकार वाटत होतं. कारण आपण त्याला सारखं दूध पाजायचं काढून शेरडाचं, पेत नसलं खात नसलं, परत ते हा कितीतरी अडचण येते त्याला मोठं करताना. परत हे असं लांडग्यानं खायचं, त्यामुळे बेकार वाटतंय.
बरोबर.
मला डोकंच लय जाम झालंय माझं.
सुटलंय.
हं?
बांधलं.
हॉटेल चालू करूया का आपण?
कशाला हॉटेल काय करायचं?
हं?
नको.
अगं रस्त्याचा वास एवढा खमंगी लागला आत्ताच, काय न टाकतं म्हणून म्हटलं.
हॉटेलला कसं शेती बीती सगळी जागेवर स्टॉप करायला लागेल आणि मग हॉटेल बघायला लागेल. आपल्याला परवडेल का? आपल्याला सवय लागलेली आहे शेतीची. ते हॉटेलमध्ये बसू वाटेल का दिवसभर? हं? आणि ते हॉटेलला कसं असतं, दुसरे जेव्हा सोडून चालत नसतं, ते स्वतःच बघायला लागतं, तर ते मग व्यवस्थित चालतं. आणि आपण ठेवायचं आचारी आणि आचार्याचे जेव्हा सोडलं का मग चालत नसते, मग आपला पैसा वेस्ट. त्यापेक्षा हाही शेतीत समाधानी आहे आपण, त्याच्यातच समाधानी राहूया. रोज आपलं करायचं शेती, एवढं काय शेती एकदा सवय लागल्यावर काय वाटत नाही. सवय लागोस तर वाटतं आपण शेती करतोय, आपण शेती करतोय असं वाटतं, पण सवय लागली का काय वाटत नाही, त्याच्यातच खुश राहते माणूस. कारण त्यांचा नियमाचा ठरलेला नियम असतो. उठलं का आपलं घरचं सगळं आवरायचं, लगेच मळ्यात जायचं, एक एक महिना फेरफटका मारायला लागतोच, ते त्याशिवाय दमच निघत नाही आपल्याला, असं आहे. त्यामुळं आपल्यासारख्या माणसांना हॉटेल बिटेल परवडत नाही. चला आता ही मी शिजले का बघती, त्यातलं अजून बाकी ह्यांना बारक्यांना काढून ठेवायला लागतं हळदी मिठाचा रसा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे रस्सा केल्यावर दाखवते.